नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या कोंड्याच्या भातवड्या किंवा पापड. हे पापड बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत, खाण्यासाठी अतिशय खुसखुशीत खमंग पापड बनवून तयार होतात. ज्वारीचे पापड बनवून जो Konda शिल्लक राहतो त्याच्यापासून आपण ह्या भातवड्या बनवणार आहोत. ह्या भातवड्या बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे ह्या भातवड्या किंवा हे पापड अगदी वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी थोडी जरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. ज्वारीच्या कोंड्याच्या भातवड्या बनवण्यासाठी या इथं मी ज्वारीचा Konda घेतलेला आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वारीच्या भातवड्या बनवून दाखवलेल्या होत्या. ज्वारीच्या भातवड्या बनवण्यासाठी जे पीठ आपण तयार करतो त्याच्यामधून जो शिल्लक राहिलेला Konda असतो त्याच्यापासून आपण ह्या भातवड्या बनवणार आहोत. ज्वारीच्या भातवड्या बनवण्यासाठी आपण तीन दिवस ज्वारी पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. ते तिसऱ्या दिवशी ज्वारी आपण फॅनखाली सुकवली. त्यानंतर अशा पद्धतीने बारीक करून घेतल्यानंतर जी ज्वारी आपण चाळून घेतली एका चाळणीने त्यामधून शिल्लक राहिलेला हा Konda आहे त्याच्या भातवड्या बनवत आहोत. तर भिजवलेल्या ज्वारीला जास्त प्रमाणात Konda शिल्लक राहतो, तर तो Konda फेकून न देता आपण अशा प्रकारचे अगदी खमंग चविष्ट पापड बनवू शकतो. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी जास्त प्रमाणात हा Konda शिल्लक राहिलेला आहे. यामध्ये आपण जास्तीचं पाणी घालूयात आणि पाणी या कोंड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हा Konda रात्रभर पाण्यामध्ये असाच भिजत ठेवूयात, जेणेकरून Konda अगदी छान असा मऊसर भिजला जाईल. दुसऱ्या दिवशी हा Konda आपण उघडून पाहूयात. तर बघू शकता याच्यावरती अशा प्रकारचं पाणी आलेलं आहे. तर हे पाणी आपण अलगद असं बाजूला काढून घेऊयात. जो तळाला राहतो तो ज्वारीचा Konda असतो, त्याच्यापासून आपण भातवड्या बनवणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही हा ज्वारीचा Konda आहे तो व्यवस्थित असा भिजलेला आहे रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे. तर तो आपण एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तर हा Konda आहे तो अशा प्रकारचा आहे. याला छान असं बाइंडिंग यावं किंवा पापड आहेत ते अगदी छान असे तयार व्हावेत यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा वाटी इतकं ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही जे आपण भातवड्या बनवण्यासाठी पीठ बनवलेलं होतं त्यामधलं देखील तुम्ही अर्धा वाटी पीठ यामध्ये घालू शकता, त्यामुळे आपल्या पापडांना छान असं बाइंडिंग येतं. त्यानंतर या कोंड्यामध्ये अर्धा वाटी ज्वारीचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा Konda आहे तो आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून पुढे आपल्याला पापड बनवण्यासाठी पाणी किती लागणार आहे याचा अंदाज येतो. तर इथं बघू शकता एवढा डब्बा हा, हा Konda आहे तो भरलेला आहे. आता त्याच डब्याने मोजून मी दुप्पट इतकं पाणी एका पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी घालत आहे. पाण्याला छान अशी कडकडीत उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथं मी दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा इथं मी पापडखार घालत आहे. आता हे आपण पाण्यामध्ये मसाले घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे सर्व मसाले या पापडासाठी घातले तर पापड आहे तो अगदी खमंग चविष्ट बनून तयार होतो.
मसाले घातल्यानंतर पाण्याला छान अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही पाण्याचा रंग आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. आता गॅस आहे तो अगदी लो करायचा आहे आणि पुढची प्रोसेस करायची आहे. गॅस लो करून घेतल्यानंतर आपण तयार करून घेतलेला जो Konda होता तो यामध्ये घालायचा आहे. सर्व Konda मी एक साथ या पाण्यामध्ये घालत आहे. गॅस आहे तो लोच ठेवायचा आहे. सर्व Konda आपण या पाण्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. अगदी छान असं आपण हे मिक्स करून घेऊयात. एक पट Konda असेल तर दुप्पट पाण्याचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने हा Konda आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे थोड्या वेळासाठी, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत आणि अगदी प्लेन असं आपल्याला हे पीठ आहे ते बनवून मिळतं. गॅस कुठेही फुल करायचा नाही, त्या नाहीतर यामध्ये पटकन गुठळ्या होतात. अगदी लो गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. कंटिन्युअस अशा पद्धतीने हा Konda किंवा हे मिश्रण आहे ते एकसारखं आपल्याला हल हलवत राहायचं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे मिश्रण कंटिन्युअस हलवल्यानंतर हे मिश्रण आहे ते घट्टसर व्हायला लागतं. इथं बघू शकता अशा पद्धतीने. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे मिश्रण छान असं आपण शिजवून घेऊयात. जवळपास सहा ते सात मिनिटांसाठी मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. गॅस अगदी लो ठेवा, नाहीतर हे मिश्रण आहे ते ओतू जाऊ शकतं झाकण ठेवल्यानंतर. तर आता इथं बघू शकता मी पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. असं करत आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे पीठ किंवा हा ज्वारीचा Konda आहे तो शिजवून घ्यायचा आहे. ज्वारीचा Konda शिजण्यासाठी जवळपास पंधरा मिनिटं लागतातच लागतात. कमी शिजवला तर आपले पापड कच्चे राहू शकतात. आता पापड बनवण्यासाठी घेत आहे. काही मिश्रण मी बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि उरलेलं मिश्रण मी झाकून ठेवलेलं आहे. अजूनही गॅस अगदी लो आहे. आता मी एका भांड्यामध्ये जे मिश्रण घेतलेलं आहे त्याचे मी पापड बनवत आहे. इथं एक पॉलिथीन शीट अंथरून घेतलेलं आहे. या ठिकाणी पॉलिथीन शीटला अजिबात तेल लावलेलं नाही. पापड बनवतानाही कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. आता आपण पळीने याचे छोटे छोटे पापड घालूयात. पापड घालताना कुठेही जाड बनवायचा नाही किंवा जास्तही पातळ बनवायचा नाही. अगदी मीडियम थिकनेसवरती पापड बनवून घेऊयात. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. जास्त पातळ केले तर पापड वाळल्यानंतर आणखीनच पातळ होतात, त्यामुळे अगदी मीडियम असे पापड घालायचे आहे, जास्तही जाड पापड नको. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे या पिठाचे मी किंवा या मिश्रणाचे व्यवस्थित असे पापड घालून घेते. उरलेलं पीठ आहे ते पातेल्यामध्ये आणखीन लो गॅसवरती शिजतच आहे. अशा पद्धतीने जसं जसं पीठ लागत आहे तसं तसं आपण पापड घालण्यासाठी घेणार आहोत, जेणेकरून उरलेलं पीठ आहे ते अगदी छान असं मऊसर शिजलं जातं आणि आठरलंही जात नाही. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत याचे पापड आपल्याला इझिली घालता येतात.
इथं बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व पिठाचे पापड आहेत ते अगदी छान असे घालून घेतलेले आहेत. अगदी गोल गरगरीत मस्त असे आपले इथं ज्वारीच्या कोंड्याचे पापड बनवून तयार झालेले आहेत. आता हे पापड मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेते. त्यानंतर तुम्हाला हे पापड कशा प्रकारे तयार झालेले आहेत हे दाखवते. तीन दिवस पापड उन्हामध्ये छान असे वाळवून घेतलेले आहेत. त्यानंतर बघू शकता अगदी छान असे पापड बनवून तयार झालेले आहेत. पापड थोडे सुकले की आपण पापड काढायचे आणि पुन्हा त्याच साईडने पापड ठेवायचे. जर का पापड उलटे केले तर जास्त वाकडे होतात, त्यामुळे पापड मी पुन्हा त्याच बाजूने पलटी करून छान असे वाळवून घेतले. तर काही पापड मी तुम्हाला तळून दाखवत आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. पापड तेलात घालता क्षणी बघू शकता अगदी दुप्पट तिप्पट छान असा फुलला जात आहे आणि ह्या पापडांचा रंग देखील छान आलेला आहे. बघू शकता तुम्ही अगदी थोडाफार पांढऱ्या रंगाचा पापड बनून तयार होत आहे. हा पापड चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट बनवून तयार होतो, कारण आपण तीन दिवस ज्वारी पाण्यामध्ये भिजवलेली होती, त्याच्यापासून जो शिल्लक राहिलेला Konda होता त्याचे हे पापड आपण बनवत आहोत. त्यामुळे हे पापड चवीला भन्नाट लागतात, अतिशय खमंग लागतात. हे पापड तुम्ही भाजून देखील खाऊ शकता आणि तळून देखील खाऊ शकता. तर काही पापड मी तळून घेतलेले आहेत, बघू शकता अगदी खमंग खुसखुशीत पापड बनून तयार झालेले आहेत. तर ज्वारीचे पापड बनवून तया-, जो शिल्लक राहिलेला Konda आहे तो फेकून न देता त्याचे असे खमंग खुसखुशीत वर्षभर टिकणारे हे ज्वारीचे पापड तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज या चॅनलवरती मी घेऊन येत असते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.